Palghar जिल्ह्यात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असून सकाळपासूनच संततधार पडत असलेला पाऊस तासाभरापासून जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. पालघर, बोईसर, डहाणू, वाडा, विक्रमगड या परिसरात मुसळधार पाऊस सुरू झाला असून पावसामुळे शेती कामे देखील खोळंबली आहेत. तर सूर्या आणि वैतरणा या प्रमुख नद्या सध्या दुथडी भरून वाहत आहेत. तर जिल्ह्यातील अनेक सखल भागात पाणी साचले असून हवामान खात्याकडून येत्या काही तासात अतिवृष्टीचा इशारा देखील देण्यात आला आहे. तर प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील दिला आहे. तर आपण व्हिडिओमध्ये पाहत आहोत, आज पावसाची जोरदार बॅटिंग झाल्याने सुसरी नदीला देखील पूर आला आहे आणि या सुसरी नदीला पूर आल्याने गंजाड ते धानिवरी रस्ता पाण्याखाली गेल्याने गंजाड, आवडाणी, धानिवरी आणि इतर गावांचा संपर्क तुटला आहे.
कोण तो कोण?
तुझी नाही जावं बरं जात पाहतो. खालती गेला. 100 रुपये दे.